सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा आवाज कुणाचा अरे कोण म्हणतो थांबणार नाही कोण म्हणतो थांबणार नाही झालीच पाहिजे झालीच पाहिजे वाहतूकदार एक सुट्टीचा वाहतूकदार एक सुट्टीचा मातूमदार एक सुटीचा आवाज कुणाचा आवाज कुणाचा महाराष्ट्र वाहतूक सेने नमस्कार आपण आहोत डाक्याड मध्ये आज या ठिकाणी ओडिसी ओव्हरलोड बंद करण्याकरिता या ठिकाणी वाहतूक सेनेचे अध्यक्ष उदय दवी सह अनेक या ठिकाणी कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत मोठ्या संख्येने या ठिकाणी आज डाक्याड मध्ये आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत मुंबईचे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले गेली अनेक दिवस या ठिकाणी जे वाहतूकदार आहे कष्टकरी आहे श्रमजीवी आहेत ते आपला व्यवसाय या ठिकाणी करतात परंतु अनेक ठिकाणी ओवरलोडच्या माध्यमातून व्यवसाय या ठिकाणी केला जातो त्यामुळे सर्वसामान्य जो वाहतूकदार आहे सर्वसामान्य जो गरीब ट्रान्सपोर्टर आहे त्याच्या दोन गाड्या चार गाड्या पाच गाड्या अशा सिंगल गाडी आहे तो गाडीवाला या ठिकाणी संपूर्णपणे जमून चाललेला आहे आणि त्यामुळे त्याचा उदारनिर्वाह कसा होईल गाडीचे हप्ते जा कसे जातील या जा दृष्टिकोनातून आवाज उठवण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत त्याचप्रमाणे जा हा जो अटल सेतू आहे त्या अटल सेतूवर जो टोल घेतला जातो हा टोल भरमसाठ घेतला जातो तो टोल कमी करावा किंबहून बंद करावा ही आमच्या अशी प्रमुख मागणी आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट असेल परिवहन विभाग असेल यांनी सुद्धा या ठिकाणी गाडीवाल्यांना कोणी नाहक त्रास देऊ नये अशी आम्ही विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे त्या दृष्टिकोनातून शिवसेनेची संपूर्ण ताकद या ट्रान्सपोर्टच्या पाठीमागे आम्ही या ठिकाणी उभी केलेली आहे आणि शंभर टक्के उद्धवसाहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही या ठिकाणी प्रत्येक वाहतूकदाराला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत ही ग्वाही देण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आलो आपण परिवहन मंत्र्यांना भेटलात का त्यांची भेट घेतली का त्यांना हा विषय सांगितला का परिवहन मंत्री आता नुकतेच खुर्चीवर बसलेले आहेत त्यांना व्यवस्थित सेटल होऊन दे सेटल झाल्यानंतर त्यांची वेळ घेऊन त्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही जाणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून हा जो काळा बाजार आहे हा जो ओव्हरलोडिंगचा आहे किंवा लो बेडच्या गाड्या असतील ह्या गाड्या बंद झाल्या पाहिजे याची मागणी आम्ही करणार आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबरकडे आम्ही ही मागणी सुद्धा करणार आहे की एक संयुक्त बैठक परिवहन विभाग पोलीस डिपार्टमेंट ट्रॅफिक डिपार्टमेंट आणि सन्मान्य मंत्री महोदय यांच्यासमोर आम्ही एक संयुक्त बैठकीची मागणी त्या आम्ही करणार आहोत पुढची भूमिका काय पुढची भूमिका आम्ही साधारण एक सात आठ दिवस आम्ही यांना वेळ देणार आहे कारण कुठलीही यंत्रणा जर सुस्थितीत आणायची असेल कुठली यंत्रणा बिघडलेली असेल तिला जर नीट करायचं असेल तर साधारण आपण एक दोन चार आठ दिवसाचा अवधी त्यांना द्यायला पाहिजे तो अवधी आम्ही देणार आहे तो अवधी जर दिल्यानंतर त्याच्यामध्ये काय जर फरक दिसला नाही ओव्हरलोडिंग थांबली नाही लो बेडच्या गाड्या जर थांबल्या नाही तर या ठिकाणी चक्का जाम करण्याचा आम्ही आंदोलन या ठिकाणी जो विस्तार आम्हाला अधिकार आहे त्या अधिकाऱ्यांनी आम्ही या ठिकाणी चक्का जामचं आंदोलन घेतो साहेब किती संख्येने आज आपण इथे उपस्थित आहोत या ठिकाणी तुम्ही पाहा तर तुमच्या हातामध्येच कॅमेरा आहे मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक आलेली आहेत सगळे पदाधिकारी आहेत मुंबईचे पदाधिकारी आहेत महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी आहेत सन्मानिया पांडे साहेब माझ्याबरोबर आहेत सरचिटणीस अशोक तावडे साहेब कार्याध्यक्ष आहेत सगळे उपाध्यक्ष चिटणीस या ठिकाणी आहेत अनेक वाहतूकदार सुद्धा आता थोड्या वेळात या ठिकाणी उपस्थित राहतात आणि त्यांच्या भवितव्यासाठी त्यांच्या मुलाबाळांचं चांगलं शिक्षण होण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा जो लढा उभारलेला आहे हा लढा जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा आमचा थांबणार नाही या ठिकाणी मी हे असं आवर्जून सांगू इच्छितो गरज आहे त्या गाड्यांवर जो ओव्हरलोडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो फॉल झाला आणि दुसरं एक सेतूबद्दल काय बोलले ब्रिज त्याचा टोल त्या टोलमध्ये माफी असताना किंवा इव्हन त्याचं शिल्प तरी कमी करण्यात यावं अशी आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी पदाधिकारी किंवा आधी ते जमलेलं आहोत याच्यानंतर त्यानंतर परिवहन मंत्री ज्या वेळेला येते आता आता सूत्र जी मीटिंग निश्चित अभी हम लोग मोटर माल लोग को ये तकलीफ है कि गाड़ियों पे ड्राइवर मिलता नहीं है सबसे जगह बड़ा मुद्दा ये है कि अगर मालूम पड़ा अगर कोई दस गाड़ी रखा है तो पांच गाड़ी हमेशा ड्राइवर के बगैर खड़ी रहती है अब ड्राइवर नहीं मिलता तो मोटर मालक कंडक्टर कहाँ से लेके आएगा अब ड्राइवर हमारा गाड़ी चला के जाता है मालूम पड़ा वो गोदी दबारा तल हो जा, जा रहा है हमारा भाड़ा दो हजार पंद्रह सौ रुपया आज के डेट के अंदर ऐसा रेड गिरा हुआ की दो सौ पंद्रह सौ रुपया हमारे को बता है जिसमें से जाने में पंद्रह सौ रुपया हवलदार का फाइन आता है पीछे से फोटो ले लेता है पंद्रह सौ फाइन मार देता है पेडॉट कंडक्टर का फिर जब उधर से हमारी गाड़ी आती है तो उसको भी पीछे तो हवलदार फाइन फोटो लेके मार देता है पंद्रह सौ रुपया कंडक्टर का हमारे को भाड़ा मिलता है दो हजार और फाइन आता है तीन हजार रुपया हमारी गाड़ियों के ऊपर एक एक डेढ़ डेढ़ लाख रूपये फाइन है अब मोटर मालक रोड टैक्स भरेगा कि ड्राइवर कंडक्टर पगड़ देगा कि हफ्ता भरेगा यहाँ तो चूल्हा भी जलना भारी हो गया गाड़ी चलाना ही मुश्किल हो गया हम लोग को ऐसी तकलीफ है अपना ट्रैफिक वाला आप बोलते नहीं है क्या अरे हम बोलते हैं लेकिन कोई सुनने वाला नहीं हमारे हमारे यूनियन में भी बात हुई कोई सुनता सब लोग बोलते हैं करते है, लेकिन हमारे मोटर मालक जो है ना कोई बोलता सब है लेकिन जब बोलो चलो कुछ बात करेंगे तो कोई चलने को आते बोलता आएगा आएगा लेकिन आता नहीं है फिर बोल के चला जाता है, खत्म हो जाए, होत है कि ये फाइन का इतना फाइन है कि की फाईन ज्यादा बहुत ज्यादा हम लोग परेशान